आज बनवले मिस्टरांनी मस्त कांदा पोहे आणि चहा. तर आज त्यांच्या हातचे पोहे खायला खूप मजा येणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, कनेक्ट राहा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्वजण? I hope मजेतच असतील. तर चला फ्रेंड्स, आज मी नाश्त्यामध्ये बनवत आहे कांदा पोहे आणि अजून काहीतरी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला कनेक्ट राहा. आज म्हणजे मीशोचे पार्सल आहे, तर मी तुम्हाला तेही दाखवते आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, तुम्हाला आपले ब्लॉग्स कसे वाटते हे नक्की सांगा आणि नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर चला, आज त्यानंतर मग आवरल्यानंतर मी माझं आवरून घेतलं आणि लगेच देवपूजा वगैरे केली. देवपूजा झाल्यानंतर मी लगेच नाश्त्याच्या तयारीला लागले. आज नाश्त्यामध्ये आहे पोहे. पोह्यांचं मटेरियल कट करून घेतलं आणि पोहे बनवण्यासाठी घेतले. पोहे वगैरे झाले. त्या त्यानंतर मग चहाही बनवला, कारण चहा आणि पोह्यांचं कॉम्बिनेशन छान होतं. मग चहा वगैरे घेतला, पोहे वगैरे खाल्ले आणि लगेच मग मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. तर आज स्वयंपाकाच्या स्वयंपाकामध्ये भाजीमध्ये होती कोबीची भाजी आणि चपाती. तर कोबीची भाजी बनवायला घेतली. तर तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन त्यामध्ये कोबी वगैरे फ्राय करून घेतला. फ्राय करून त्यामध्ये मीठ वगैरे ॲड केलं म्हणजे टेस्ट येते. त्यानंतर मग थोडं झाकण ठेवल्यानंतर मग कोबी शिजला की नाही एकदा मी चेक करत होते. तर छान असा कोबी शिजला होता. तर त्यानंतर मग मी पोळी आणि भाजीसोबतच करत होते, कारण आज थोडासा उशीर झाला होता. ही मार्केटला गेले होते भाजी आणण्यासाठी आणि स्वामींना बघून मग मी स्वयंपाक बनवत होते. तर हेही आले भाजी वगैरे घेऊन. त्या त्यानंतर मग हे स्वामींना थोडा वेळ ब म्हणजे खेळवत होते. त्यानंतर मग मी जो भाजीसाठी बारीक मसाला आहे त्यामध्ये मसाला ॲड केला. मसाला जास्त बारीकही वा वाटायचा नाही आणि जाडे ठेवायचा नाही. त्यानंतर मग सर्व मिक्स वगैरे करून घेतलं. यांचे टिफिन पॅक केला आणि मीही जेवण वगैरे करून घेतलं. त्यानंतर आज आलं होतं मीशोचं पार्सल. हे बघा, मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी एक कंटेनर मागवलं आहे, म्हणजे भाजी वगैरे ठेवण्यासाठी. यामध्ये पावशेर वगैरे पावशेर भाजी वगैरे बसू शकते, कारण साईज छोटी असल्यामुळे. त्यानंतर अजून एक पार्सल आलं होतं, म्हणजे मी प्लॅस्टिक बेड कवर मागवलेलं आहे. तर हे बघा, खूप छान आहे. स्वामींना छोटी असल्यामुळे मला याची खूप गरज होते, त्यामुळे मी मीशोवरून ऑर्डर केलेलं आहे. बघा, खूप छान असं बेडला एकदम असं परफेक्ट बसलेलं आहे. त्यानंतर मग आज यांनी भाजी वगैरेही आणली होती, कारण आज मार आजचा बाजार असतो. तर त्यानंतर मग मी भाजी वगैरे निवडायला घेतली, कारण म्हणजे पिशवीमध्ये लगेच मग टाईम होता तोपर्यंत स्वामींनाही झोपली होती, म्हटलं तोपर्यंत भाजी वगैरे निवडून घ्यावी. आणि बघा, आज मी हे हेअर ऑइल वगैरेही बनवणार आहे. तसं मी आज टाईम भेटला तर आज, नाही तर मी उद्या हेअर ऑइल बनवणार आहे, कारण मी यांना आवळा आणि मेथी सांगितली होती, लास्ट टाईमच बनवायचं होतं. तर माझ्याकडे मेथी नव्हती, त्यामुळे मी म्हणजे हेअर ऑइल नाही बनवलं, फक्त हेअर वॉटरच बनवलं होतं.
त्यानंतर मग मी सर्व भाजी वगैरे सेपरेट करून घेतली आणि सर्व एका बॉक्समध्ये निवडून वगैरे पॅक केलं. त्यानंतर हेही मला थोडेसे हेल्प करत होते, कारण मेथीची भाजी निवडायला थोडा वेळ लागतो, कारण त्यामध्ये माती वगैरे असते. ते हे कशात ठेवायचं? कशात ठेवायचं?
ठेवून डब्यात.
चाकू दिला असता का?
दे इकडं, मी देतो तोडून तुला.
बरोबर सोडते मग आता काय. निवडून ठेवण्यापेक्षा मी अशी मस्त कट करून ठेवले तर चालले असते.
नाही नाही, सुना ठेव.
नसून ठेव.
हम्म.
बघा, मला हेही मेथी निवडण्यासाठी हेल्प करत होते, कारण मी यांना नको म्हटले तरी हे म्हटले, कारण नको तुलाही स्वयंपाक बनवायचा आहे, स्वामीज्ञाही उठेल, त्यामुळे तेही मला हेल्प करत होते. त्यानंतर मग मी सर्व असं निवडून या कंटेनरमध्ये भरून ठेवलं, कारण नंतरही आता खूप म्हणजे जास्त दिवसही टिकेल, खराबही होणार नाही. आणि बघा अशा प्रकारे मी सर्व फ्रीजमध्ये सेट केलेलं आहे. तर चला, तुम्हाला हे फ्रीज वगैरे सेट केलेलं कसं वाटलं हे नक्कीच सांगा. त्यानंतर मग यांनी जामुनही आणले होते, तर त्यांनाही खूप आवडतात आणि मलाही आवडतात, पण स्वामींमुळे मला जास्त खाता येत नाही. मी एकच बाईट खाल्ला, म्हणजे जामूनमधला एकच बाईट. त्यानंतर मग मी संध्याकाळच्या स्वयंपाकमध्ये बनवत आहे वांग्याची काळी भाजी. तर वांग्याची काळी भाजी म्हटल्यानंतर मग त्यासोबत तर बाजरीच्या भाकरी यांना खूप आवडतात. मग नंतर मी भाजी बनवली, भाकरीही बनवल्या. आणि तर चला आता मी जेवण वगैरे करून घेतो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि असंच चॅनलला कनेक्ट राहा. तर मी रोज डेली ब्लॉग बनवायचा प्रयत्न करेल. आणि आता मी शॉर्ट्समध्ये आम्ही कॉमे म्हणजे कॉमेडी व्हिडिओ बनवत आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शॉर्टही व्हिडिओ बघा, कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये कॉमेडी व्हिडिओज आहे आणि लाँग व्हिडिओमध्ये मी ब्लॉग बनवायचा नक्की ट्राय करेन. तर चला भेटू अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा. तोपर्यंत बाय बाय.